आज आम्ही अनिकेतकडे आलोय आणि अनिकेत यांचा मेवणा आहे यांचा. हा. आणि मेवण्यानी काय बनवलं रे अन्न तू हे?
चिकन टिक्का.
चिकन टिक्का स्वतःच्या हाताने बनवलाय.
एक नंबर फेवरेट आहे.
आणि स्पेशल दाजीसाठी.
तुला आवडतो वाय?
आणि ताईसाठी.
आणि नाही नाही, ते नावच नको घेऊ.
वाय 8 नंबर का? 8 नंबर का तुला
आणि ही आमची छोटी ललिता पवार लय आगाऊ आहे, खडूस आहे ही.
तुला खडूस म्हणते बघ.
खडूस आहे आमची.
हा थांब, आता हे गार होतंय म्हणून 5 मिनिटांनी परत वाढवू.
काय होतंय? असं नसतं. मी तर आहेच ग, माझ्यासारखीच तू आहे ललिता पवार कुठली.
नाही, तू खडूस आहे.
मी तर हाय खडूस, तू माझ्यासारखीच आहे ना?
मी नाही तुझ्यासारखी.
माझ्यासारखीच खडूस आहेस तू. तू माझ्यापेक्षा डबल खडूस आहेस.
सॉस पाहिजे का कोणाला? तू माझ्यापेक्षा ट्रिपल खडूस आहे.
अशी नाहीये मी.
ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात.
अनिकेत, आज का रे एवढ्या दाजीसाठी स्पेशल?
लय वर्षांनी भेटले दाजी.
लय वर्षांनी भेटलो आम्ही.
लय वर्षांनी आले.
द्या तोपर्यंत.
खूप वर्षांनी, खूप वर्षांनी योग आलाय खरा, नाही का हो दाजी? काय हो?
हो मग आपण
खूप वर्षांनी भेटलो तसं म्हणजे असं फॅमिली.
हो.
असं नाही, आपण घरी आलो.
कामानिमित्त.
आम्ही मला वाटतं ते गौरी पूजनला आलेलो.
नाही, याच्या बड्डेला ना?
नाही, बीच्या बड्डेला आणि गौरी पूजनला आलेलो.
आलते का एकदा?
हा, एकदा आलो होतो. काय म्हणायचंय दीदी? दीदी, आपल्या युट्यूब चॅनलला काय बोलायचं का तुला? नाही बोलायचं? या जेवायला म्हणा.
लिंबू ठेवले ना शेवटी.
हे एक कसं काढायचं?
या जेवायला.
जेव रे आता, चल.
दाजी आहे का?
मम्मा, हे एक कसं काढायचं?
बाळासाहेब.
ए, एक राहिला नाही ह्याच.
का? हा, एक राहतं मग जिंकलं. एकच राहिलं.
ए, बाहेर आणलंय माऊ.
ए, गप्प आहे मम्मा, तसं खरंच.
माऊ, डिश आण, डिश आण.
असं काढलं?
हुशार आहे, हुशार आहे. मामाकडे येऊन गेम खेळत आहेत.
हो, मॅडम.
कधीच्या काय.
इथे गोटी जायची ना, आम्ही तेच खायचो हो तिकडे.
एक जण इकडे आहे बसायला, नाही तर मग कसं करतो?
मागे सर. नाही, नाही, बसतील ना मागे.
बसायला जमेल का त्यांना? ऍडजस्ट होईल का?
बसेल, बसेल.
सगळं ऍडजस्ट होते एवढ्या ह्याच्यात घरात झालं.
चटई उचलायची का?
आपण सगळे उचलू.
हा, ते एकदम हे होईल.
चटईची घडी घाला अशी.
चल बा.
कशाला मीठ लागतंय?